नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फुग्याची बाही. तर फुग्याची बाही आपण अस्तरमध्ये पण बनवतो आणि बिना अस्तरचं पण बनवतो. तर इथे आज मी आतमध्ये अस्तर लावून बनवणार आहे फुग्याची बाही. तर इथे बघा चार इंचाची बाही आहे, त्याच्यात एक इंच प्लस करून मी पाच इंचावर बाहीचं मार्किंग केलेलं आहे. आणि ही जी बाही आहे ती छत्तीस साईजसाठी आहे, म्हणजे बाहीची जी रुंदी आहे ती नऊ इंच आहे. तर इथे बघा मी जो आपला बाहीसाठी कपडा घेतलेला आहे तर तो घेतलेला आहे पंधरा इंच, म्हणजे डबलमध्ये आहे. तर टोटल तीस इंचाचा कपडा आहे आणि उंचीला घेतलेला आहे साडेसहा इंच. तर आपण थोडा कपडा जास्तच घ्यायचा, म्हणजे काय होतं बाही जोडताना आपल्याला कमी पडत नाही. नाहीतर मग काय होतं ना, पण चुन्या दिल्याच्या नंतर आपल्याला साईडनं कपडा कमी पडतो, त्याच्यामुळे थोडासा कपडा जास्त घ्यायचा एक दीड इंच, आणि नंतर आपल्याला चुना द्यायच्या आहेत. आणि लगेच आपल्याला इथं बाहीचा शेप पण द्यायचा नाहीये, जसा कपडा सरळ आहे तसाच घ्यायचा. आणि बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण फुग्याची बाही बनवतो त्यावेळेस काय होतं, आपण चुन्या तर देतो पण नंतर साईडला जेव्हा बाही जोडायला जातो त्यावेळेस आपली बाही कमी पडते, मग चुन्या कुठून द्यायला चालू करायचं. तर इथे माझं आता अस्तर आहे, त्याच्या बाहीचं अस्तर आहे ना, त्याच्यामुळे बरोबर मी जेवढी बाही आहे तेवढी साईडला ठेवून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तिथून मी चुन्या द्यायला चालू करणार आहे. पण तुम्हाला जर आतमध्ये अस्तरची बाही नसेल लावायची तर तुम्ही काय करायचं, जेवढा पण छातीचा चौथा भाग असेल तेवढा साईडला सोडायचा आणि मग नंतर तिथं मार्क करायचा आणि तिथून आपल्याला चुन्या द्यायला चालू करायचं. म्हणजे काय होतं, आपली बाही अजिबात कमी पडत नाही. म्हणजे बत्तीस असेल तर आठ इंच साईडला कपडा सोडायचा, चौतीस असेल तर साडे साडेआठ किंवा छत्तीस असेल तर नऊ इंच, याप्रमाणे तुम्ही कुठल्याही साईजची तुम्ही फुग्याची बाही बनवा. अशा प्रकारे हा फॉर्म्युला वापरून तुम्ही फुग्याची बाही बनवायची, म्हणजे जोडायला बाही अजिबात आपल्याला कमी पडत नाही. तर इथे बघा जिथं आपण मार्क केलं होतं तिथून मी अशा छोटे छोटे चुन्या देऊन घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एकदम चुन्या अशा छोट्या छोट्या बारीक घेतलेल्या आहेत, आपल्याला त्याचप्रमाणे छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहेत. आणि वरच्या साईडला पण बघा जो आपण मध्यभागी केला होता मिडल पॉईंट, तिथून आपल्याला अशा प्रकारे चुन्या द्यायच्या आहेत. आणि चुन्या देताना आता ऑपोजिट साईडला द्यायच्या, म्हणजे खालच्या साईडला जो उजव्या साईडला केलेले असतील तर वरच्या बाजूला आपल्याला डाव्या साईडला त्या त्याचं तोंड करायचं आहे. म्हणजे जो पप आहे तो एकदम छान आणि फुगीर येतो. आणि आपण आतमध्ये अस्तर लावून जर फुगा बाही बनवत असेल तर एकदम जास्त असं हे जास्त मोठा पप पण येत नाही. म्हणजे ज्यांना कोणाला जास्त असं मोठा पप आवडत नाही किंवा जास्त फुगा आवडत नाही त्यांच्यासाठी हा खूप छान ऑप्शन आहे. कारण फुग्याच्या बाही पण बनवता येतात आणि जास्त फुगा न आल्यामुळे त्या दिसायलाही खूप सुंदर दिसतात. एकदा बनवल्या नसेल तर एकदा नक्की बनवून ट्राय करा, खूप सुंदर असा लुक येतो या बाहीचा. तर इथे बघा आता दोन्ही साईडला चुने देऊन झालेले आहेत. आता त्याचा जो मिडल पॉईंट आहे तिथं आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे बाही जोडताना आपल्याला फुग्याची बाही नेहमी मध्यभागी मधोमधच आला पाहिजे, नाही तर काय होतं चुन्या एका साईडला जातात, एक तर पुढे जातात किंवा मागे जातात, त्याच्यामुळे त्याचा मध्यभाग काढूनच आपल्याला ते जोडायला चालू करायचं. तर इथे बघा जी अस्तरची बाही आहे त्याचा पण मी इथं मध्य काढून घेते.
तर इथे बघा दोन्ही साईडला मी नॉच मारून घेतलेले आहेत इथे बघा अशा प्रकारे. आणि जो आपले चु-, चुन्या दिलेला भाग आहे तो बरोबर मधोमध ठेवून जोडायला चालू करायचा. आणि इथे बघा थोडासा कपडा जास्त होतोय तर काय करायचं, आपण मध्ये एक पिन लावून घ्यायची आणि जोडायला तर कडेपासूनच चालू करायचं, पण एक दोन जर प्लेट्स पडत असतील तर तिथे आपल्याला त्या प्लेट देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही व्हिडिओत बघू शकता त्याप्रमाणे असे एक दोन चुन्या द्यायच्या आपल्याला. नंतर दुसऱ्या साईडला पण तेवढाच कपडा आपला जास्त होणार, कारण आपल्या दोन्ही साईडला आपण इक्वली सोडलं होतं. तर इकडच्या साईडला पण आपल्याला अशाच प्रकारे एक दोन चुन्या देऊन घ्यायच्या आहेत आणि पूर्ण जी बाही आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा वरच्या साईडला पण सेम त्याच प्रकारे जोडायचं आहे, पण जोडायच्या अगोदर मध्ये जो मध्य आहे तो आपल्याला जुळवून घ्यायचा आहे. आपल्याला जो पप आहे तो बरोबर मधोमधच आला पाहिजे. तर बघा इथे अशा प्रकारे थोडंसं कमी जास्त होते, तर वरच्या साईडला पण आपल्याला एक दोन चुन्या येतील, ते अशा प्रकारे देऊन घ्यायचे आहेत आणि नंतर त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. आणि चुन्या जुळवताना ज्या आपण चुन्या दिलेल्या आहेत त्या एकदम बारीक बारीक अशा जुळवायच्या व्यवस्थित आणि नंतर त्याच्यावर अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा असं पूर्ण बाहीवर आता शिलाई मारून झालेली आहे आणि जो साईडचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला इथं कट करून टाकायचा. आणि इथे बघू शकता तुम्ही आपला जो मधोमध आहे तो बरोबर जुळलेला आहे. असा मधोमध जुळून आपण शिलाई मारला म्हणजे काय होतं ना, आपल्या दोन्हीकडे चुन्या ज्या आहेत त्या इक्वली राहतात, कमी जास्त होत नाहीत आणि बाही घातल्यानंतर पण दिसायला छान दिसते. तर इथे बघा आता बाही आपल्या अस्तरला जोडून झालेली आहे. आता पुढे जो एक्स्ट्राचा थोडाफार कमी जास्त अनइवन कपडा आहे तो आपण इथं कट करून टाकायचा आहे. आणि आता आपल्याला पुढच्या साईडला पट्टी लावायची आहे. तर इथे बघा पट्टी लावण्यासाठी इथे मी हा कपडा घेतलेला आहे आणि कपडा मी तीन इंचाचा घेतलेला आहे, कारण इथे आपल्याला डबल फोल्ड करून पट्टी लावायची आहे. इथे बघू शकता तीन इंच कपडा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे डबल करायचा आणि त्याला एक शिलाई मारून घ्यायची. आणि तुमचा जो कॉटनचा कपडा असेल तर इथे शिलाई मारायची काही गरज नाही, पण हा खूप सुळसुळीत असा मऊ एकदम सरकणारा कपडा आहे, त्याच्यामुळे मी इथे याला शिलाई मारून घेत आहे अगोदर. आणि जो कमी जास्त झालेला कपडा असेल थोडाफार तो आपल्याला इथं कट करून टाकायचा. आणि आता पट्टी जोडताना आपल्याला नेहमी उलट्या बाजूने जोडायला चालू करायची, म्हणजे जी अस्तरची बाजू आहे तिकडनं आपल्याला पट्टी जोडायला चालू करायची आणि अर्धा इंच एवढा मार्जिन सोडून आपल्याला पट्टी जोडायची आहे, कारण आपण शिलाईसाठी एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, खालच्या साईडला अर्धा इंच आणि वरच्या साईडला अर्धा इंच. तर मग इथं अर्धा इंचच आपलं शिलाईत गेलं पाहिजे, जर कमी गेलं तर मग बाहीची उंची आपली वाढते, त्याच्यामुळे बरोबर अर्धा इंचावर शिलाई मारायची. आणि नंतर जे आतलं मार्जिन आहे ते अर्धा इंच नाही, फक्त पाव इंचच एवढं ठेवायचं आणि बाकीचं पाव इंच कट करून टाकायचं, म्हणजे पट्टी फोल्ड करायला आपल्याला सोपं पडतं, नाही तर आतमध्ये जास्त मार्जिन असेल तर पट्टी व्यवस्थित अशी फोल्ड होत नाही.
तर इथे बघू शकता अशा प्रकारे आतलं मार्जिन असल्यामुळे आपली पट्टी एकदम स्ट्रेट एकदम सरळ अशी फोल्ड झालेली आहे. आणि त्याच्यावर परत हाफ फोल्ड करायची आहे आपल्याला, पूर्ण पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे, अर्धी फोल्ड करायची. जशी आपण लुकाची पट्टी बनवतो सेम त्याच पद्धतीने इथं अर्धी फोल्ड करून घ्यायची आणि त्याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा आता पूर्ण बाही आपली बनवून रेडी झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता पफ पण आपला खूप सुंदर आलेला आहे. खूप सुंदर अशी बाही दिसते ही घातल्याच्या नंतर. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडचं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.